ह्या गोष्टी खाल्ल्यानंतर करू नका, अन्यथा खूप महागात पडेल. जास्त शारीरिक हालचाल टाळा. खाल्ल्यानंतर लगेचच तीव्र शारीरिक व्यायाम किंवा जड वजन उचलणे हे पाचन तंत्रातून रक्तप्रवाह वळवू शकते, ज्यामुळे अस्वस्थता आणि अपचन होऊ शकते. कठोर क्रियाकलापामध्ये सहभागी होण्यापूर्वी किमान 1-2 तास प्रतीक्षा करणे चांगले. लगेच झोपू नका. जेवल्यानंतर लगेच झोपणे किंवा डुलकी घेतल्याने ॲसिड रिफ्लक्स आणि छातीत जळजळ होऊ शकते. योग्य पचन होण्यासाठी झोपण्यापूर्वी 2-3 तास थांबण्याचा सल्ला दिला जातो. जास्त प्रमाणात द्रव पिणे टाळा. जेवणानंतर लगेचच जास्त द्रवपदार्थ, विशेषतः थंड पेय सेवन केल्याने पोटातील आम्ल पातळ होऊ शकते आणि पचन बिघडू शकते. जेवणादरम्यान पाणी कमी प्रमाणात पिणे आणि अधिक पिण्यापूर्वी सुमारे 30 मिनिटे थांबणे चांगले. धूम्रपान करू नका. खाल्ल्यानंतर धूम्रपान करणे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे आणि त्यामुळे पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. धूम्रपान पूर्णपणे टाळणे हे चांगले आहे. घट्ट कपडे टाळा. घट्ट कपडे परिधान केल्याने विशेषतः कंबरेभोवती ओटीपोटावर दबाव आणू शकतो आणि पचनास अडथळा निर्माण करू शकतो. जेवणानंतर सैल आणि आरामदायी पोशाख निवडा. जड आणि चरबीयुक्त किंवा मसालेदार पदार्थ खाऊ नका. बसून राहण्यापूर्वी किंवा झोपण्यापूर्वी जड, स्निग्ध किंवा मसालेदार पदार्थ खाल्ल्याने अस्वस्थता, ॲसिड ओहोटी आणि झोपेचा त्रास होऊ शकतो. त्या काळात हलके, सहज पचणारे जेवण निवडा. लक्षात ठेवा की या शिफारसी सामान्य मार्गदर्शक तत्त्वे आहेत आणि वैयक्तिक गरजा आणि सहनशीलता भिन्न असू शकतात. तुमच्या शरीराचे ऐकणे आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला कसे वाटते याकडे लक्ष देणे हे तुमच्यासाठी कोणते क्रियाकलाप किंवा वर्तन सर्वोत्तम आहेत हे ठरवण्यासाठी सर्वोत्तम आहे हे ठरवण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो.